नमस्कार मित्रांनो, काय बघा आज काय मूड नाही, परंतु कसं आहे आता रोज आपलं ते नोकरीवाल्यासारखं झालं आहे, रोज व्हिडिओ टाकावाच लागतंय. 4 वाजले की आपला व्हिडिओ पडलाच पाहिजे आपल्या चॅनलवर, तर त्यासाठी निघालो असंच फिरत फिरत बघा. आणि मस्तपैकी इथं बघा हे आपल्याला मोहरी बघा कशी आली. मोहरीची फुलं तर काय म्हणता इतकी आली, तर ह्याला शेंगा पण आल्यात बघा की ह्या बारीक बारीक दिसतात ह्या काटकीवणी, ह्या सगळ्या शेंगा शेंगात. तर मोहरी पण पेरली तर परवडेल का बरं? एक डोसक्यात बी विचार येतोय, पण पुन्हा वाटतंय बायला मोहरी परवडली तर सारे लोकांनी मोहरीच पेरली असती की. तर बघा हे, आणि एकदा जर हिचं बी पडलं का 4-4 वर्ष वापतंय आणि रबीलाच वापतंय बरं का, आगुठीला तर वापरत बी नाही. तुम्हाला तर सगळ्यांनी माहिती असेल, जे मोहरी पेरते त्यांनी, ज्यांनी माहिती त्यांनी ही माहिती कामाला येईल. तर चला आपण तुम्हाला दाखवणार आहे आज आपला घेवडा, जे की पिवळा पडून पडून त्याला पाणी कमी पडलं होतं, आज कसं झाला आहे ते तुम्हाला दाखवतो. आता 2-3दा भिजविला आपण, पण खत पण टाकला 1-2 पोत त्याला डायरेक्ट एकदाच. काय आपल्या टमाट्याच्या खाली इकडे बघू शकता आपला घेवडा. आणि आता फुलावर बी आला बरं का, ह्याला फवारला बी आता त्या दिवशी, ह्याच्यात मेथी टाकली होती थोडी थोडी बघा आली ही खायासारखी बी. हे बघा अर लयच भारी न राव, शेंगा बघा कशा धरल्यात मस्तपैकी. इथं घोपराची घोपरच लागली आणि दिसायलेत मला तर. याला जमन का बरं निघन का 10-5 क्विंटल बघा, अर्धा एकर आहे, काय किती होतं काय माहिती. सोयाबीन तर 4-5 कटीच होईल एवढं निघालं तर. आता एवढा काय दिवा लावतो काय माहिती आहे. तर बरं आहे जास्त झालं तर, तसं तर यावर्षी घेवड्यावर तेवढं तेज पण नाही आणि उतारं पण नाहीत बरं. तर बघूया किती निघतोय काय नाही, तुम्हाला नंतर तर सांगणारच आहे. बघा ह्याच्यामध्ये हे असले काय आलं बघा, हे यालाच कुठून आलं आणि काय नाही की, पण मला जर दिसलं का तर मी आपलं त्याचा असा शेंडा मारीत असतो, जेणेकरून आपले खाल्ले तरी अशी फुलं लागलेली आहेत ते तरी पकतील. तर त्याच्यासाठी बघा हे इथं पण आहे, ह्याचा पण घेऊ खोडून बघू शकता. हे असं धरायचं, असं हाणायचं. तर बघा मस्तपैकी झाला बरं का आता. आणि ही मधी आपण फट सोडलेली आपलं पिंकलर किंवा रेनपाईप हाताळण्यासाठी मस्तपैकी. ह्या काय असं पिवळं झालेलं, हे अजून काही नीट झालेलं नाही बघा. आणि इथं बघा माझा गहू पण आहे उगवलेला बघा, या गव्हाला पण आता निसवायला आला आहे मस्त. ठोंब किती मोठा झाला बघा. तसं त्या ह्याच्यात गहू पेरलेला जास्त येतो बरं का, पण म्हणलं चला घेवडा पण पेरून बघू कसा येतो कसा नाही, त्यासाठी पेरला आहे. तर बरं आहे म्हणायचं चला. ह्या काही तर ह्याच्यामध्ये वाटाण्याचं झाड, तर ह्या वाटाण्याच्या झाडाला बघा आता आलीत फुलं बघा, आता ह्याला लागणार शेंगा. तर बायला हे झाड का सरकारी का काय, तर मला कसं वाटतं झाड सांगा बरं कमेंट करून. मला तर वाटते सरकारीच असली आणि, तर तुम्ही सांगा कमेंट करून की सरकारी का कसलं आहे ती. तर बघा हे अशा पद्धतीनं आपलं आता सध्या घेवडा आहे बघा. हे अजून पण इथं पिवळं झालेलं तसंच आहे, हे काही नीट व्हायचं नाव घेणं झालं. तर किती होईन सांगा, आपले अर्धा एकर क्षेत्र आहे घेवड्याचं, तर किती होईन तुमच्या अंदाजे सांगा. तर हे होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नवीन नवीन व्हिडिओ काढायचे बरं का आपल्याला. तुमचा सपोर्ट फक्त राहू द्या आपल्यासोबत.